मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे सोजत 1शेळी 2पाठी आणि 3बोकड. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हा बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. 9-10 महिन्याचा बोकड आहे हा, आदन बोकड आहे. वजन 40-42 किलो, वय 9-10 महिने, वजन 40-42 किलो. फुल अग्रेसिव्ह मध्ये बोकड आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. झालर वगैरे पहा, क्वालिटीमध्ये आहे बोकड. 9-10 महिन्याचा आदन बोकड पाहू शकता आपण. आणि यानंतर ही पहा शेळी, ही शेळी आहे 8 दात, मोठ्या मापाची शेळी आहे, 50 ते 55 किलो वजनाची. तिसऱ्या वेताला 3 महिने गाभण आहे शेळी ही सोजतमध्ये. पाहू शकता याची पण क्वालिटी आपण. मोठ्या मापाची शेळी आहे, 50 ते 55 किलो वजनाची. यानंतर ही पहा ही एक पाट, ही पाट आहे पहिल्या वेताला 3 महिने गाभण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता, व्हाईट आईजमध्ये आहे. पहिला पाट आहे, 3 महिने गाभण. यानंतर ही पहा ही दुसरी पाट, ही 10-11 महिन्याची पाट आहे. ही खाली आहे पाट, गाभण नाही. वय 10-11 महिने ही पाट. आणि यानंतर हे पहा हे 2 बोकड, हे 3 ते 4 महिन्याचे बोकड आहेत. वजन प्रत्येकी 15 ते 20 किलो. गाव करमोळी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 8080010934. आणि पूर्ण लॉटची किंमत सांगितलेली आहे 1,30,000 रुपये फायनल. धन्यवाद.